नमस्कार, मी कुलभूषण वीरभान पाटील, शेतकरी पुत्र, आपणास विनंती वजा आव्हान करतो, येणाऱ्या सतरा तारखेला शेतकरी जनआक्रोश समितीच्या वतीने शिवतीर्थ मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर ज्या शेतकरी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी, राज्यकर्त्यांनी शेती कर्जाच्या माफीच्या दिलेल्या आश्वासनासाठी, जी शेतकऱ्यांची पिळवणूक चालली आहे, जे शेतकऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते आणि जी शेतकऱ्यांची अवहेलना चालू आहे, मग त्यामध्ये पीक विम्याच्या संदर्भातले धोरण आणि निकष बदलवले, शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक कर्जाच्या बाबतीतले धोरण बदलवले, शेतकऱ्यांना या ठिकाणी हेक्टरी हमी भावाच्या बाबतीतले जे धोरण बदलवले, त्यासाठी शेतकरी जो हवालदिल झाला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं राज्य असून शेतकरी या देशाचा आर्थिक पाठीचा कणा असून मात्र शेतकऱ्यांसोबत जी अवहेलना या राज्यकर्त्यांनी चालवली आहे त्याचा जाब विचारण्यासाठी येणाऱ्या सतरा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावरती जो शेतकऱ्यांचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्या मोर्चासाठी शेतकरी पुत्र बच्चूभाऊ कडू, शेतकरी पुत्र माजी खासदार उन्मेषदादा पाटील हे सर्व देखील सामील होत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जो मोर्चा या ठिकाणी शेतकऱ्यांचा जाब विचारण्यासाठी शासनाला आयोजित केला आहे त्यामध्ये आपण सर्वांनी हजारोंच्या सह संख्येने सहभागी व्हावं. एक दिवस आपल्यासाठी, एक दिवस आपल्या कुटुंबासाठी, एक दिवस माझ्या शेतकरी राजासाठी. बांधवांनो, या मोर्चाचं वैशिष्ट्य ना पक्ष ना झेंडा, फक्त शेतकऱ्यांचं हित हाच अजेंडा, एकच पर्व शेतकरी सर्व, या उद्देशाने सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी सामील व्हायचंय.